जर तुम्ही तुमच्या बाळाला फॉर्म्युला मिल्क देत असाल तर या पुढच्या 5 गोष्टी तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉर्म्युला मिल्क बनवत असताना फॉर्म्युला मिल्क पावडर आणि पाणी याचा जो रेशो आहे हा तुम्हाला ॲक्युरेट घ्यायचा आहे. त्यामध्ये जो काही स्पून दिलेला असतो तो स्पून फ्लॅट भरून तुम्हाला पावडर घ्यायची आहे आणि सांगितलेल्या प्रमाणामध्ये जे काही पाणी आहे त्यामध्ये डायल्यूट करायचं आहे. जर तुम्ही ह्या पावडरचं किंवा पाण्याचं कमी जास्त प्रमाण करत असाल तर बाळाला डायजेशन रिलेटेड खूप साऱ्या समस्या होऊ शकतात, जसं की डायरिया होणं, बाळ कॉन्स्टिपेटेड होणं किंवा बाळाच्या पोटामध्ये दुखणं, वारंवार गॅस होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. शिवाय बाळाला जे हवं तेवढं न्यूट्रिशन सुद्धा मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जी बॉटल तुम्ही बाळाला फॉर्म्युला मिल्क देण्यासाठी वापरत आहात तर ती प्रत्येक वेळी स्टराईल असणं गरजेचं आहे. बॉटलचं निपल, बॉटल ही तुम्हाला प्रॉपर अशी स्टराईल करायची आहे, कारण जर बॉटल स्टराईल नसेल तर बाळाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला फॉर्म्युला मिल्क देत असताना बऱ्याचदा आई बाळाला अगदी फ्लॅट झोपून बॉटल तोंडामध्ये देते, तर असं तुम्हाला बिलकुल करायचं नाही. शक्यतो तुम्हाला बाळाला तुमच्या मांडीवरती घ्यायचं आहे, हात वरती घेऊन बाळाचं डोकं हे 30-40 डिग्रीमध्ये वरती राहील या पद्धतीने पकडायचं आहे आणि त्यानंतर बाळाच्या तोंडामध्ये बॉटल द्यायची आहे. किंवा जरी तुम्ही बाळाला खाली झोपवत असाल तर बाळाला इन्क्लाइन पोझिशनमध्ये झोपवायचं आहे आणि त्यानंतरच बाळाच्या तोंडामध्ये बॉटल देणं हे गरजेचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे बाळाच्या तोंडामध्ये बॉटल देत असताना बऱ्याच वेळा आई अगदी पूर्ण बॉटल वरती करते किंवा एकदम बॉटल जी आहे ही बाळाच्या तोंडामध्ये असते. यामुळे काय होतं की जे बॉटलमधून दूध जे येणार आहे तर त्याचा जो फ्लो आहे हा रेग्युलेट राहत नाही किंवा बाळाला त्यावरती कंट्रोल मिळत नाही. म्हणजे दूध हे अतिशय येत राहतं येत राहतं आणि त्यामुळे बाळाला ते पटापट गिळता येत नाही किंवा बऱ्याचदा बाळाला ठसका लागतो किंवा बाळ हा खूप जास्त एक्स्ट्रा एअर स्वॅलो करतो, ज्यामुळे बाळाला वारंवार गॅस होतो. त्यामुळे बाळाच्या तोंडाच्या रेषेमध्ये किंवा एक हॉरिझॉन्टली जे काही बॉटल आहे ही तुम्हाला पकडायची आहे आणि त्याच्यामधला जो मिल्क फ्लो आहे हा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित बाळाने सक केल्यानंतर बाळाला दूध हे यायला हवं. किंवा अगदी खाली सुद्धा करायची नाही की ज्यामुळे बाळ ओढून पण बाळाच्या तोंडामध्ये दूध येणार नाही. निपलमध्ये तुम्हाला दूध चेक करायचं आहे, निपल हे अर्ध भरलेलं असेल तर त्यावेळी दूध हे व्यवस्थित जात असतं. अगदी तुम्ही वरती केलं तर पटापट दूध हे तोंडामध्ये जमा राहील, त्या प्रमाणामध्ये बाळाला ते पिता येणार नाही. यासोबतच बनवलेलं जे फॉर्म्युला मिल्क आहे हे जर तुम्हाला नंतर वापरायचं असेल किंवा काही काळानंतर वापरायचं असेल तर ते योग्य पद्धतीने स्टोअर करणं गरजेचं आहे. हे कशा पद्धतीने स्टोअर करायचं आहे यावरती आपला एक डिटेल व्हिडिओ सुद्धा आहे, लिंक इथे आडव्या त्रिकोणावरती मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर बाळाने जर उष्ट केलेलं फॉर्म्युला मिल्क असेल तर ते 1 तासाच्या आतमध्ये बाळाने परत पिणं हे आवश्यक आहे. जर 1 तासापेक्षा जास्त वेळ होऊन गेला असेल तर तुम्हाला ते दूध हे डिस्कार्ड करायचं आहे. ते दूध परत बाळाला देण्याची चूक करायची नाही, कारण 1 तासानंतर त्यामध्ये बॅक्टेरियाची ग्रोथ आहे ही खूप फास्ट पद्धतीने होते, ज्यामुळे बाळाला इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. फॉर्म्युला मिल्क हे खूप महाग आहे आणि तरी सुद्धा तुम्हाला ह्या ज्या चुका आहेत ह्या अजिबात करायच्या नाहीत.